अतिशय आरोग्यदायी, ताप, सर्दी, अंगदुखीमध्ये गुणकारी असं कुळीथचं माडगं कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे माडगं बनवायचे दोन प्रकार आहेत. काही भागामध्ये थोडंसं गोड चवीचं आणि तिखट चवीचं देखील बनवलं जातं. तर मी आज तुम्हाला थोडंसं तिखट चवीचं माडगं बनवून दाखवते. काही भागात कुळीथला हुलगा देखील म्हटलं जातं आणि हा हुलगा थोडासा लालसर गव्हाळ रंगाचा असतो आणि हा अतिशय पौष्टिक असतो. आजारपणामध्ये याचं माडगं एकदा तरी नक्की बनवून खावावं. तर इथे बघा, कढईमध्ये एक छोटी वाटी हे कुळीथ मी घेतलेले आहेत आणि याला सतत हलवत मी भाजून घेते. आता याचा खमंग वास यायला लागला आणि याच्यावर थोडे डाग पडत आले की समजून जायचं आपले हे कुळीथ भाजून झालेत. मग आपल्याला याला एका ताटामध्ये घ्यायचं आणि गार करून घ्यायचं. गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला घेणार आहोत आणि मग याला बारीक करून घ्यायचं. हे कुळीथ आता मी चांगले भाजून घेतलेत. आता याला मी ताटामध्ये काढून घेते. आता हे कुळीथ जे आहेत ते गार झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपण याला बारीक करून घेणार आहोत. पूर्वी तर घरोघरी जाती असायची आणि हे माडगं बनवायच्या वेळी कुळीथ भाजून जात्यावरती दळून घेतले जायचे, पण आता सध्या गावी देखील जाती बघायला मिळत नाहीत. तर हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि चाळणीने आपल्याला याला चाळून घ्यायचं. वरचा जो भाग राहतो तो पुन्हा आपल्याला बारीक करून घ्यायचा आणि त्यानंतर सुद्धा थोडंफार त्यातलं शिल्लक राहिलं तर तुम्ही एखाद्या भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये ते घालू शकता. माझ्याकडे इथे छोटंसं मडकं होतं, त्याच्यामध्ये मी आज माडगं बनवणार आहे. तुम्ही एखाद्या भांड्यात देखील बनवू शकता. मडक्यामध्ये 2 टेबलस्पून इथे तेल घातलेलं आहे आणि जो मसाल्याच्या डब्यामध्ये छोटा चमचा असतो त्याने मी एक छोटा चमचा जिरं घातलं. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत आणि याला चांगलं परतून घ्यायचं. आता हे परतून झाल्यानंतर मसाल्याच्या डब्यातल्याच चमच्याने पाव चमचा हळद घातली आणि जो आपला लाल तिखटमध्ये चमचा असतो त्याने मी पाव चमचा लाल तिखट घातलं आणि हे पुन्हा एकदा चांगलं परतून घेतलं. आता याच्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी ओतून घेतलेलं आहे. आपल्याला जितकं माडगं बनवायचं त्याप्रमाणे इथे पाणी ओतून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं आणि पाव चमचा धना जिरा पावडर घातली. आता या पाण्याला उकळी आल्यानंतर एका हाताने हे जे कुळीथचं पीठ होतं ते सोडायचं, एका हाताने चमच्याने ढवळत आपल्याला हे सतत ढवळत मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाहीत आणि याची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपण सूप पितो त्याप्रमाणेच याची कन्सिस्टन्सी बनवून घ्यायची आपल्याला.
जास्त पातळ किंवा जास्त दाट असं हे बनवायचं नाही आहे. तर हे बनवून झाल्यानंतर याला 5 ते 6 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आणि मग आपल्याला हे गॅस बंद करून उतरून घ्यायचं आहे. बघू शकताय मी हे जास्त पातळ किंवा जास्त दाट देखील ठेवलेलं नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये याला ठेवलेलं आहे. आता याला उतरून घ्यायचं आणि गरमागरम सर्व करायचं. घरात जर एखादा आजारी माणूस असेल त्याला जर हे माडगं तुम्ही बनवून दिलं ना, तोंडाला चव येते, अशक्तपणा दूर होतो आणि त्या माणसाला तरतरी येते आणि अतिशय पौष्टिक असं हे माडगं होतं. हे माडगं महिना 2 महिन्यातून एकदा तरी बनवून नक्की प्यावं. खूप याची चव वेगळीच लागते आणि तुम्ही जर एकदा बनवलात ना तर पुन्हा पुन्हा हे बनवाल. वरून थोडीशी कोथिंबीर घातलात तरी चालेल. मी इथे गार्निशिंगसाठी एक इथे कढीपत्त्याचं पान ठेवलं आहे आणि आपलं हे गरमागरम माडगं तयार आहे. तुम्ही पण एकदा तरी हे माडगं नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर.